सांगायचं आहे आणि या फिटनेस फॅमिलीतली तुमची जर्नी सांगायची आहे मॅडम.
अ, माझं नाव राजश्री शहाणे आहे. ॲक्च्युली जयश्री माझं म्हणजे माहेरचं नाव आहे, त्याच्यामुळे ते जयश्रीताई म्हणतात. पण अ, मी इथे छत्रपती संभाजीनगरची आहे. अ, निरंजन हे माझ्या भावाचा एक जवळचा मित्र आहे, त्याच्यामुळे मी त्याला दोन महिन्यापासून जॉईन झाले होते. वेट वेट गेन खूप होत होतं. माझा जॉब जो आहे तो एका ठिकाणी बैठे जॉब आहे. अम, एका कंपनीमध्ये मी मार्केटिंग मॅनेजर आहे. तर त्यामुळे माझं बसल्यामुळे खूप वेट वाढलं होतं.
ओके.
तर एक दोन महिने झालं मी यांच्यासोबत जॉईन आहे. अ, तर त्यामुळे सुरुवातीला माझं एक दीड किलो वजन कमी झालं होतं, पण ते काही फास्ट होत नव्हतं.
Wow, great. किती दिवसामध्ये झालं होतं मॅडम दीड किलो पहिलं?
अ, एक महिना लागला.
एक महिना लागला. ओके.
हा, एक महिना लागला होता. थोडंसं त्याच्यामध्ये डाएट पण प्रॉपर झालं होतं.
मॅडम, मग दीड केजी फक्त दीड केजी वजन एक महिन्यामध्ये ज्यावेळेस तुमचं कम झालं तर त्यावेळेस डिमोटिवेट झाला असताल की अरे माझं वजन कमी होतंय का?
नाही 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 नाही, निरंजन सर मला रेग्युलर कॉल करतात. त्यांनी मला मोटिवेशन वगैरे करत होते. पण माझं पण बरेच मध्ये दिवाळी होता, दसरा होता, उपवास होते, त्यामुळे थोडंसं डाएट प्रॉपर होत नव्हतं. पण मग त्यानंतर मॅरेथॉन आली आहे म्हणून मला अ, निरंजन सर म्हणल्यामुळे मी म्हणलं चला आपण याच्यात जॉईन होऊया आणि यावेळेला मी सिरियस करेल, म्हणजे मला करायचंच आहे.
सो मॅ
<laughs> तर अ, त्यामुळे मी
मॅडम किती टोटल किती केजी फॅट लॉसचा तुम्ही या ठिकाणी टार्गेट ठेवलाय मॅडम वेट लॉसचं?
अ, सर मला अ, माझ्या हाईटनुसार पंचावन्न किलो पाहिजे आहे.
ओके.
अं, तरी आता सध्या माझं झालेलं आहे सत्तर. अजून वीस किलो वेट लॉस, म्हणजे जवळजवळ पंधरा किलो वेट लॉस करायचा आहे.
ओके. आणि मॅडम हे आता लास्ट टेन डेज मध्ये तुम्ही टोटल किती केजी वजन कमी केले मॅडम?
आता लास्ट टेन डेजमध्ये मी माझं सहा किलो वजन कमी केलेलं आहे.
ओ हो, सो सुपर. सो मॅडमच्या चेहऱ्यावरचा
माझा म्हणजे ग्लो सुद्धा खूप चेंज झालाय, कलर.
ओके, म्हणजे अ, तुमचं वजन तर कमी झालं पण त्या वजनाबरोबर अ, सगळ्यात महत्वाचं म्हणजे
आणि हे जे काय हा जो व्हाईट कलरचा शर्ट आहे मी तो चार वर्षानंतर घातलेला आहे.
चार वर्षानंतर घातलाय आहे.
<laughs> हो, तो मला येत नव्हता आधी.
अरे वा. सो पाहू शकताय मॅडमचा बिफोर आणि आफ्टर या ठिकाणी शेअर झालेला आहे. सो अमेझिंग मॅडम, आम्हाला चेंजेस तुम्हाला पाहायला मिळतोय. आणि अ, ज्या ठिकाणी की अ, मॅडमने सांगितलं की चार अ, वर्षानंतर मॅडमांनी हा ड्रेस घातला. तर भाई अगर कोई चाहता है कि जा, या फिर चाहना जानना चाहता है कि क्या साइड इफेक्ट होते हैं, तो ये साइड इफेक्ट होते हैं भाई.
येस.
आपको शायद ऐसी भी वक्त आ जाए कि आपके पसंदीदा ड्रेस जो आपने अलमारी में रखे हुए हैं, जो आप पहन नहीं सकते because of आपका वजन बढ़ चुका है, तो वो आपको पहनने को मिलेंगे भाई.
हम्म.
ऐसा साइड इफेक्ट अच्छा लगेगा सभी को. तर मॅडम अ, स- आम्ही ज्या ठिकाणी फ्लायर पाहिलंय तर फ्लायरमध्ये या ठिकाणी तुमच्या नावाच्या समोर दिसतंय सहा किलो नऊशे ग्रॅम, म्हणजे फक्त शंभर ग्रॅम कमी नसता जवळपास सात किलोग्रॅम तुम्ही मॅडम ऍक्च्युअल वजन कमी केले मॅडम.
Yes. <laughs> येस येस.
अ, स्वतःवरती ट्रस्ट मॅडम, तुम्ही स्वतः वजन कमी केलेलं आहे हे. अ, मग अ, ज्यावेळेस तुमचं दिवसांदिवस ज्यावेळेस वजन कमी व्हायचं तर त्यावेळेस कसं वाटायचं मॅडम तुम्हाला?
येस. खूप खूप आनंद. रोज सकाळी काटा एकदम कमी. अरे बापरे! मला असं वाटायचं किती म्हणजे डाएट इतकं प्रॉपर. मला निरंजन सर म्हणजे दिवसातून दोनदा फोन करून फॉलोअप वगैरे घेणं, डाएट प्रॉपर चालू आहे का वगैरे सर्व त्यांचं मला खूप म्हणजे खूप चांगलं मार्गदर्शन मिळालेलं आहे. आणि अ, त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी प्रॉपर डाएट केल्यामुळेच मला हा रिझल्ट मिळालेला आहे सर.
मॅडम, आता सहा जवळपास ऑलमोस्ट तुम्ही अ, पहिले दीड किलो आणि हे आता सात म्हणजे जवळपास सात साडेसात किलो तुमचा वेट वेट लॉस झालेला आहे मॅडम. अ, म्हणजे किती सुंदरशी जर्नी आहे पहा.
हो हो.
अ, मॅडम ज्यावेळेस फॅमिलीमध्ये आल्या होत्या त्याच्यानंतर मॅडमांनी सात साडेसात मॅडम याच्या वजन कमी करण्यासाठी.
येस, हे माझं हे जे पूर्ण असं शोल्डर जे आहेत ना ते असे असे सुजलेले वगैरे होते. पाठीमागचा भाग पण पूर्ण बॅक पूर्ण फ्लॅट झालेली आहे, जे की खूप अशी बम्पी होते. तर ते सर्व आता व्यायामामुळे वगैरे आणि आपला जो सगळ्यात गुण म्हणजे मेन प्रॉडक्ट आहे shake, <laughs> nutrition, best nutrition in the world. तर हे घेतल्यामुळे सकस संतुलित आहार आणि व्यायाम हे दोन्हीचं कॉम्बिनेशन हे बेस्ट आहे.
येस.
आणि त्यातल्या त्यात गाईडलाईन आपले जे गुरु असतात ते गाईडलाईन करणारे, ते जर बेस्ट असेल तर रिझल्ट शंभर टक्के येतो.
येस मॅडम, नक्कीच अ, खूप सुंदर असा अनुभव मॅडमांनी या ठिकाणी शेअर केलेला आहे त्यांचा, की त्यांच्या लाईफमध्ये काय चेंजेस होत आहेत पहा. फक्त त्यांनी ब्रेकफास्ट चेंज केला, एक फॅमिली चेंज केली. अ, मॅडम तुम्ही अ, ल- याच्या अगोदर कधी वजन कमी करण्यासाठी कधी प्रयत्न केले होते?
खूप खूप बापरे! खूप केलेले. म्हणजे डाएट करणं, वॉकिंग करणं किंवा मग अ, ते ज- लिंबू पाणी, जिरा पाणी सर्व घेतच होते. पण फरक काहीच नव्हता.
येस, अ, बऱ्याचशा बऱ्याचशा वेळेस जिऱ्याचे आणि लिंबाचे भाव वाढण्याचे भारतामध्ये कारण
हा ना, खूपच मध आणि लिंबू गरम पाणी अ, ते जास्त म्हणजे होतं.
हे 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 उपायच आहेत की या उपायांमुळे कदाचित याचे वजन वाढ या, भाव वाढत चाललेले आहेत असं म्हणतात.
वॉकिंगमध्ये वॉकिंग कसं आहे, रोज होत नाही. कधी उठतो, कंटी कंटाळा करतो, कधी थोडंसंच करायचं यायचं, एवढं प्रॉपर होत नाही. जसं इथे एक तास आपण घाम घाम घामाची आंघोळ होते इथे, तशी वॉकिंगमध्ये होत नाही.
येस, तर खूप सुंदर मॅडम. अ, नक्कीच अ, तर आता पुढच्या वेट लॉस जर्नीसाठी तुम्हाला मॅडम शुभेच्छा आहे. मॅडम, वेट लॉस करणं हे आपलं टेम्पररी गोल आहे मॅडम ॲक्च्युअली, कारण की वेट लॉस केल्याच्या नंतर पुढे काय, तर पुढे मॅडम असतो जो फिटनेस लेवल अचीव्ह करायची आणि त्याच्यासाठी मॅडम कन्सिस्टन्सी आवश्यक असते.
येस. बरोबर.
तर अ, निश्चितपणे तुमचा उर्वरित अ, जो दा वेट लॉस रिझल्ट आहे तो तर तुमचा येणारच आहे, पण त्याच्यानंतर मॅडम आपल्याला निश्चितपणे अ, कायमस्वरूपी फिटनेस राहायचंय, तर हे टार्गेट ठेवून मॅडम जॉईन व्हा.
येस.
त्याचबरोबर मी मॅडम या ठिकाणी सांगेल की पहा, अ, तुम्ही दिवस आठवून पहा मॅडम की ज्यावेळेस तुमचं वजन वाढलेलं होतं आणि तुम्ही मॅडम
तर बसली मी आता मांडी घालून, मला उठायचं तर हात टेकून उठावा लागत होता पहिले. <laughs> आता अजिबात तशी आवश्यकता पडत नाही.
हा मॅडम, आता जे तुम्ही जे एक्सपिरियन्स शेअर करतायत ना, तर असे कित्येक भगिनी आहेत की आपल्या अ, या ठिकाणी की अ, समाजामध्ये की त्यांना अ, खरंच ते चॅलेंजेस आहेत वजन वाढ.